Audio Jungle.
ये भाई तेरा मैंने लिया क्या?
Okay, दादा आणि विकास मध्ये मॅच लागलेली आहे, बघू शकता इकडे.
क्या सीन है वो समझा ही नहीं तू कौन है?
अरे भाई
हा जो आहे हा व्हाईट वाला दादा आहे आणि हा विकास आहे.
तेरा भाई ने ले लिया, देख तेरा बुलेट ले चला।
अरे डायरेक्ट अरे बा ए मा क्या ए लाता है वो क्या है?
ए आगे आना, आगे आना, पीछे क्या भाग रहा है?
ए
आगे आ, आगे आ।
अरे रे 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 अरे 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 ते मार ना, ते वरच ते काय ठेवलंय त्या अंगावर.
टकली है तू, टकली
आई शपथ.
टकली है साले, आगे नहीं आता, पीछे मागे मागे भागता तू।
काय पण असं जीतने का मतलब है भाई.
लड़के आगे आना, आगे आगे खेल।
तू कशाला रडतोय?
हा रडतो मी, मला बोलतोय.
हाँ ठीक है, चल अभी तेरा भाई आगे आता क्या? हाँ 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 आना, आगे आना, आगे हाँ
ले ले भर
हा
खेलना मेरे साथ आगे आगे।
ले
ये पप्पी ले रहेगा मेरी।
ले.
हे काय असं?
डैमेज देख कौन हुआ।
ए ओ, बापरे,
ठीक है छोटा।
विकास हार गया. विकास क्या विकास.
हाँ चल, कौन है अभी तेरा?
चल.
हाँ हाँ आ गया, मैं पीछे ही जाएगा, तू कैसा पीछे पीछे खेलता है?
पोरगी आहे आता, विकास पोरगी आहे.
आ गया
बाप रे, ओ बाप, ओ बाप, ते बाप. ए ए ए ए ए ए अरे तो शूटिंग करणार त्याला आणा धरून सांग. तो शूटिंग काढतोय मध्ये, त्याला आणा धरून. हा गेम दादूला खेळायला घेतला यांनी. आणि बघा हे बघा, बघितलं,
तो एक ही फाइट का तू अभी। अबे यार एक ही फाइट का था,
हा जीत गया.
जितला विकास.
एक ही फाइट का था। नेक्स्ट।
तुझं आहे टावेल?
हा माझा आहे कपडा, माझा आहे तो.
अरे कोणाचं आहे? माझा टावेल कुठे आहे?
तुमचा टावेल ब्लॅक कलरचा बाहेर असेल. चाललंय गावाला परत. हा?
माझं होतं, माझं बॅग, माझं बॅग आहे.
बघितलं अशी.
मी मारायला सम्राट.
अरे जाऊ दे ना बॅग, तुला क्लासला सुट्टी आहे 2 दिवस, कशाला शहाणपणा करतोय?
मग दुसरं दे मला,
भुसला कोणता भुसला देऊ तुला? चालला का तू क्लासला भुसला लागे द्यायला तुला?
दुसरं दे मला.
बघा गाडीचा टायमिंग होता आलाय आणि हा माणूस इथं टाइमपास करतोय. इथं पण टाइमपास चाललाय.
कुठे रे टावेल?
बघितलं कसं शोधणं चाललंय. माझा नाही घ्यायचा, ह्यो घ्यायचा, माझा नाही घ्यायचा.
हट.
माझं नको, माझं ब्लॅक पण नाही.
मग माझं कुठे टाकले टावेल?
ब्लॅक कलरचं बाहेर आहे, बाहेर टांगलाय.
कुठं बाहेर दिसतोय तुला?
हे बघा, हे बघा, तो बघा.
माझं ब्लॅक नाही घ्यायचं, ब्लॅक नको, माझं ब्लॅक.
अरे निघ.
<laughs>
माझं ब्लॅक,
ए!
हा ठीक आहे, येऊ घेऊन जा, येऊ घेऊन जा, आडावाडा करू नका.
काय विचित्र आहे रे.
माझं ब्लॅक आहे.
गावाला चालले, पोरगी बघायला चाललेत.
है ना,
कशाला चालले? पोरगी बघायला चालले, पोरगी बघायला. हे बघा, हे बघा तयारी बघा, हे बघा, बघितलं कपडे बघितले, टीशीचे कपडे घातलेत. हे टीशीचे कपडे, तिकीट चेक करणार, टीशीचे कपडे घातलेत.
टीसीचे कपडे करते.
हे रिमोट.
गावाला पोरगी बघायला चालले. मला बोलले मी आता दुसरं लग्न करून येतोच फायनली.
मम्मी,
तर बघा, हे बघा, तिथं काय नाही तुमचं
मम्मी रिमोट.
अरे मांडर
अंडरपॅन्ट.
डोकं फिरवत नाही बिना कामाचं माझ्या.
अरे अरे
तिकडे आहे का अंडरपॅन्ट?
कुठं ठेवलंय रे?
इथं, इथं याच्या कपाटात या.
हो, माझं नको येऊ, माझंच आहे.
ए याला घे आणि तिकडे टाक रे.
हो, माझं आहे, हे माझं आहे, हे माझं आहे, हे माझं आहे, हे माझं आहे.
माझ्या डोक्याची काशी चालली याची. आजा दादू तिकडे जा, पळ, नाही तर मी तुला दणकी देईन.
बघ तुला कसं बोलता पप्पा, बघितलं कसं बोलताय?
बरोबर नाही. लिमोट.
लिमोट भेटली का?
हा, नाही भेटला.
भेटली का अंडरपॅन्ट?
नाही. आणि पण भेटली लिमोट.
विष्णू, ए विष्णू,
ब्रश आहे,
बस
क्या हुआ?
शिक यार माझं.
ब्रश ब्रश दे
ब्रश पण आम्हीच द्या, सगळं आम्ही द्या, जायचं यांना असतं, पोरगी यांना बघायची आहे. आणि
सगळ्यांना माहित पडलं भाऊ गावाला येतो, ब्लॉग सोडला.
हा गावाला चाललेत मुलगी बघायला.
अरे
हसू बघा किती गोड येते, मुलगी बघायला चालले म्हणून हसू किती गोड येत आहे ना. तिकडे बघा, पोरगी बघून बिघून या, लग्न व्यवस्थित करून बिरून या.
अजून.
काय काय
हा
मम्मी, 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 तू ना हे बघ, असे दुसरा मम्मी आली आहे तुझी, दुसरा मम्मी आणली.
हा तेच बोलते, बोलली नाही, व्यवस्थित लग्न बिग्न करून या. तुला दुसरी मम्मी आणणार आहे का पप्पा?
पप्पा दुसरी आणणार नाही असं.
दुसरी आणणार आहे का मम्मी?
हा असं.
बरं जाऊ दे, आणू दे.
ए
गावाला याच्यासाठी चाललेत, आमच्या मामांची मुलगी, म्हणजे त्यांच्या मामांची मुलगी जी आहे,
हा मम्मी, चल मामा.
साहिल मामा नाही रे, त्यांचे जे मामा आहेत त्यांची मुलगी आहे ना, तिला मुलगा येणार आहे बघायला. तो त्यांना बोलवलेला आहे की तुम्ही पण या म्हणून, काहीतरी असं बातचीत वगैरे करायला. तर म्हणून त्याच्यासाठी ते चालले. तर धावपळ बघा, ते त्यांची मामाची मुलगी आहे ना, धावपळ बघा. <laughs> हसू बघा किती गोड आलं. बाय. तुम्हाला पोरगी बघायला नाही जायचंय, तिला नवरदेव बघायला येणार आहे. तुम्हाला नटापट्टा करायची गरज नाहीये.
बघ बाय, चकोली लक्ष ठेव. काय असे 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 यायला लागले जसं काय स्वतःला पोरगी बघायला चाललेत. बघितलं, थंडी नाही वाजत आहे तुम्हाला हे घातलंय तुम्ही.
अरे शांत बैस ग.
आता पप्पा, आता पप्पा, आता मी आताच्या जाईन आता गावाचा.
मार खाऊन जाऊ द्या, मार खायला नाही ना. चला मग आता गाडीचा टाइम झालाय, आपण शिडीच्या इथं सोडवायला जातो. रात्री किती वाजता आता बुकिंग करणं चाललंय वाटतं.
तीन हात नका.
ओके, तीनात नाका, तीनात नाका, तीनात नाका.
दादा बघ ना, दादा बघ ना.
आमची दिवाळी अजून पण आहे बघा, अजून आम्ही काढलेली नाही लाइटिंग. ठीक आहे, काढू वेळ भेटल्यावर. आता हे चालले तिकडे, तर मग त्यानंतर आल्यानंतर काढू आपण.
मम्मी
बोला.
हे बघ, तिथं दादा नाही बघत आहे.
ए विकास दादा बघ ना रे,
काम करतो मी, काम करतो थोडं.
असं काय रे विकास दादा करतोस?
काम करतो बस थोडं थोडंसं काम करतो.
असं नको करू रे विकास दादा.
हा.
काम करतो थोडंसं, बस काम करतो.
निघाले? ब्रश घेतला का?
थांब ना, हे राईट बुकिंग होऊ दे.
ब्रश घेतला?
झाली बुक.
ब्रश घेतला का?
हा.
अंडरपॅन्ट,
जाओ.
अंडरपॅन्ट, बनियाल, उमाल. हा शूज घ्या बाई, पहिले शूज.
ए, माझा रुमाल नाही घ्यायचा, माझा रुमाल नाही घ्यायचा.
ठीक आहे चालेल, शूज घाला. चाललंय बिचारे, आता मला करमणार नाही 2 दिवस, 2 दिवस नाही एकच दिवस, परवा येतील लगेच. सो मिस करशाल ना मला? हा मिस करशाल ना मला?
हम्म?
मम्मी, पप्पा,
हे काय होतं, हे काय होतं?
मिस मिस.
मम्मी, मम्मी, 2 दिवस सुट्टी आली ना त्याची.
हा 2 दिवस सुट्टी झाली.
पप्पा येईल पण
शूज बांधणं चाललंय. हा
येईल हे? नक्की येईल.
ओके,
हो येते.
सिरियसली जायचं आम्हाला पण होतं, पण नाही जाता आलं काही गोष्टींमुळे, म्हणून ते एकटे चाललेत. ते बोलतात जाऊ दे मग मी जाऊन येतो, मला गरजेचं आहे जाणं. तोंड तर नीट करा मग. माहिती आहे हसायला यायला लागलंय, कशाला इचकायला लागलंय?
अजून दे. ए ते दे ना मला, एअरबड दे ना.
हिरो दिसतोय. कुछ नाही मिलेगा.
पहिले जाऊनच येऊ. अरे एअरबड कुठे माझे ते नवीन आणलेले
हा एअरबड नाही भेटणार, एअरबड नाही भेटणार.
एअरबड? अरे पागल, मला दे.
अरे शूज घालत होते तुम्ही, अरे शूज घालत होते. अरे जाता जाता वॉशरूमला प्रत्येकाला येतीच लय घाणेरडी सवय आहे माझ्या नवऱ्याची. जाता जाता वॉशरूमला जाणारच आणि मग जाणार. काय बोलतो विकास?
तो घ्यायचं.
नॅचरल आहे भाई.
नॅचरल आहे बोलतो. जाता जाता जाणारच वॉशरूमला सगळे, पण त्यांना जरा घाईच असते आता.
हा, तिला काय बोलला भाऊ, किती वाजता जाणार आहे?
आलं
मी येऊ 10 वाजता येऊ का?
काय काय कोण काय बोललं मला?
आता ना.
का आलं? श्रद्धा आली आमच्याकडं. भाऊ चाललाय, बोलते काका चालले ना तर मी काकांना भेटून जाते.
नाही, मला माहितीच नव्हतं काका जाणार आहेत, मग असं झालं.
मग अशी झालीस? अशी झाले मला वाटलं.
झालं जेवण?
हा
जेवण झालं तुझं?
हा, जेवलो आम्ही, जेवण वगैरे केलं आणि म्हटलं चला आता त्यांची तयारी करायची होती. त्यांची तयारी करायची होती म्हणजे त्यांना निघायचं होतं, म्हणून आम्ही जरा झाली का
हम्म.
मी बी राहिले.
पद्धतशीर घ्या घालून.
आता मी बी राहिले.
काय?
शूज पद्धतशीर घालून घ्या. हे घे, तुला बघायचं होतं ना फोन?
मला
कोणता आहे भाऊ?
नथिंग.
नथिंग.
नवीन घेतलाय दीदी?
पहिला नथिंग.
हा, नवीन.
नाव काय आहे तो?
बघू शकतो Mobile.
नथिंग टू दाखवला मी काल त्यांना.
ते काय ते वाजलं.
देखला फोन आला, गाडी आली.
रिंगटो पण अशी ट्रक बेडकावणी ट्रक ट्रक करणारी ठेवली आहे ना.
हॅलो, हा.
कशी दादू, फटाकड्याचा आवाज काढ,
हा, लोकेशन पण ना.
हा?
फटाकड्याचा आवाज.
रॉकेट रॉकेट वन.
आया आया, नीचे आया.
असा नाही, दुसरा असं तर.
चल, गाडी आली.
<laughs> असं ना आवाज काढतो.
<laughs> तसं नाही, पहिले काढायचं ना.
चल, गाडी आली.
असंच बोलतो मी.
असंच करतो तो.
कसा?
हे बॅग घे, चल आम्हाला.
चल चल.
बॅग मी घेऊ तुमची? हा.
आली गाडी आली.
बापरे, रॅपिडो मागवले काय?
हम्म.
काय खरं ना बाबा आता. हे घ्या, व्यवस्थित जा,
माझी
बाईक
व्यवस्थित या.
हा
बॅग.
बाईक.
हा.
माझी बॅग.
माझी बॅग अरे येणार आहे रिटर्न.
बाबू सांग बाबू.
व्यवस्थित जा, व्यवस्थित या काय.
बाबू.
हम्म.
आम्हाला खायला आणलं पाहिजे बोल.
हा, खायला घेऊन या काहीतरी.
पप्पा, मला तिथं कुकरे दे.
कुरकुरे दे पाहिजे ना.
हम्म हम्म, चालेल.
चल.
सकाळी पाणी येईल तर फोन करा मला.
हा.
गेले गेले अशाच प्रकारे गावाला मुलगी बघायला. बदल.